नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. लग्नातली जेवणाची पंगत म्हटलं की जवळपास आपणा सर्वांनाच लग्नाच्या पंक्तीतली ती वांग बटाट्याची सुवासिक आणि चविष्ट रस्सा भाजी आठवते. लग्नाचं सीझन नसेल तेव्हा आपल्याला त्या भाजीची चव आणि सुगंध सारखा सारखा आठवतो आणि ती तशीच वांग बटाट्याची रस्सा भाजी आपल्याला खायची इच्छा होते. पण त्या लग्नाच्या पंक्तीतल्या वांग बटाट्याच्या सुवासिक आणि चविष्ट रस्सा भाजीची रेसिपी आपल्याला माहीत नसल्याने आपली ती इच्छा अपुरी राहते. लग्नाच्या पंक्तीतली ती वांग बटाट्याची रस्सा भाजी आपल्याला घरीच तयार करून तिची चव आपल्याला हवी तेव्हा अनुभवता यावी, त्यासाठी आज मी तुमच्यासोबत लग्नाच्या पंक्तीतली ती वांग बटाट्याची सुवासिक आणि चविष्ट रस्सा भाजीची रेसिपी शेअर करत आहे. ही वांग बटाट्याची सुवासिक आणि चविष्ट रस्सा भाजी खाऊन तुम्हाला लग्नाच्या पंक्तीतल्या त्या वांग बटाट्याच्या रस्सा भाजीची आठवण नक्कीच होईल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर ह्या ठिकाणी मी ही वजनी प्रमाणात बरोबर अडीचशे ग्राम म्हणजेच पाव किलो काटेरी वांगी घेतली आहे. वांगी शक्यतो अशी मीडियम साईजचीच बघून घ्यायची आहे, कारण जास्त मोठ्या साईजच्या वांग्यांमधल्या बिया भाजीमध्ये खाताना कचकच लागतात आणि वांगी अगदीच कोवळी असली तर त्यांचा भाजीमध्ये शिजतानीच गाळ होतो आणि चवीला ती वांगी थोडीशी कडसर किंवा मग बेचव लागतात. वांग्यांच्या देठाचा थोडासा भाग सुरीने कापून टाकायचा आहे, म्हणजे वांग्यांची देठं थोडीशी छोटी होतील. या वांग्यांचे काटे सुद्धा सुरीने कापून काढायचे, म्हणजे काटे भाजी खाताना आपल्या तोंडात नाही येणार. या प्रत्येक वांग्याच्या मी अशा पद्धतीने चिरून आठ फोडी करून घेणार आहे. प्रत्येक वांग चिरताना वांग्याच्या आतमध्ये कीड वगैरे आहे की नाही ते चेक करून बघायचंय. आज मी तुम्हाला जे प्रमाण घेऊन वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार करून दाखवणार आहे ती पाच ते सहा लोकांसाठी अगदी पुरेशी राहील. तर या ठिकाणी मी सगळ्या वांग्यांच्या दाखवल्याप्रमाणे फोडी चिरून घेतल्या आहे. वांग्याच्या फोडी चिरून ठेवल्या आणि त्यांचा हवेशी संपर्क आला की त्या काळ्या पडतात. तर ह्या चिरलेल्या वांग्याच्या फोडी मी ह्या बाउलमध्ये पाण्यामध्ये घालून ठेवणार आहे. पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून चिरलेल्या वांग्याच्या फोडी अशा मिठाच्या पाण्यात घालून ठेवायच्या आहे, म्हणजे ह्या काळ्या नाही पडणार आणि ह्यांचा जो हलकासा कडवटपणा आहे तो देखील नाहीसा होईल. शिवाय या वांग्यांची जी एक हलकीशी विशिष्ट प्रकारची स्मेल असते ती देखील नष्ट होईल. याच्या काही छोट्या छोट्या टिप्स असतात त्या आपल्याला माहीत असायला हव्या. यानंतर इथे मी हे दोन मीडियम साईजचे कच्चे बटाटे घेतले. यांची वरची साल मी अगोदरच काढून घेतली आहे. या दोन्ही बटाट्यांच्या मी सुरीने फोडी चिरून घेणार आहे. हे पहा, या बटाट्याच्या फोडी साधारण ह्या साईजमध्ये कट करून घ्यायच्या आहे. यांना जास्त मोठ्या किंवा मग जास्त छोट्या आकारामध्ये कट करायचं नाहीये.
हे पहा, ह्या फोडी अशा मध्यम आकारामध्ये कट करून घ्यायच्या आहे. वांग्यांच्या फोडींपेक्षा ह्यांना बस थोडंसं मोठं ठेवायचंय. या कच्च्या बटाट्याच्या फोडी सुद्धा हवेशी संपर्क येऊन लाल किंवा मग काळ्या पडत असतात, त्यामुळे ह्यांना देखील पाण्यामध्ये घालून ठेवायचंय. या पाण्यामध्ये मीठ नाही घातलं तरी चालतं. चिरलेल्या वांग बटाट्याच्या फोडी मी वेगवेगळ्या बाउलमध्ये पाण्यात घालून घेतल्या आहे. यानंतर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे एका वाटीमध्ये बारीक चिरून घेतले आणि सोबतच दोन टोमॅटो किसणीने किसून मी दुसऱ्या एका वाटीमध्ये घेतले. यानंतर इथे ह्या ताटामध्ये मी ह्या छोट्या छोट्या वाट्यांमध्ये पाच चमचे भाजलेले शेंगदाणे घेतले आणि सोबतच दुसऱ्या वाटीमध्ये सहा ते सात चमचे सुक्या खोबऱ्याचा किस आणि तिसऱ्या वाटीमध्ये पाच चमचे अख्खे धणे घेतले. यासोबतच सहा मोठ्या साईजच्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, पाच हिरव्या मिरच्या आणि थोडीशी हिरवीगार ताजी कोथिंबीर मी ह्या ठिकाणी घेतली आहे. तर आता सर्वात अगोदर इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या पॅनमध्ये मी हे अख्खे धने, सुक्या खोबऱ्याचा किस आणि भाजलेले शेंगदाणे घालून घेणार आहे. यांना अगदी मंद आचेवर छानपैकी भाजून घ्यायचंय. बस ह्यांच्यातला कच्चेपणा भाजून हलकासा कमी झाला पाहिजे. शेंगदाणे भाजायलाच फक्त जास्त वेळ लागत असतो, पण मी मुळातच भाजलेले शेंगदाणे घेतले, त्यामुळे हे तीनही जिन्नस मी असे एकत्रच भाजून घेणार आहे. तुम्ही जर कच्चे शेंगदाणे घेणार असाल तर सुरुवातीला शेंगदाणे जरासे भाजून घेतले की मग सुक्या खोबऱ्याचा किस आणि अख्खे धने त्याच्यामध्ये भाजायला घाला. हे तीनही जिन्नस तेल न टाकताच भाजून घ्यायचे. ह्यांना भाजून ह्यांच्यातला कच्चेपणा निघाला की भाजीची ग्रेव्ही ह्याच्याने फारच मस्त अशी खमंग, सुवासिक आणि चवदार लागते खायला. हे पहा, हे तीनही जिन्नस असे मस्त हलकेसे भाजून घ्यायचे आणि ह्यांना गॅस बंद करून पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. एकत्र भाजलेले तीनही जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर ह्यांना इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलंय. सुरुवातीला ह्यांना मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घ्यायचंय. हे पहा, ह्यांना मिक्सरला असं अगदी बारीक करून घ्यायचंय. याचा सुगंध तर आत्ताच ह्या ठिकाणी फारच छान सुटलाय. आता ह्याच्यामध्ये मी ताटातले शिल्लक राहिलेले सर्व जिन्नस घालून घेणार आहे. भाजलेले शेंगदाणे, खोबरं आणि अख्खे धने मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतरच ह्यांना ह्यासोबत दळायला घालायचे, कारण यांच्या ओलाव्याने ते मिक्सरला व्यवस्थित असे बारीक नाही होणार. यांना ह्यांच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब न घालता मिक्सरला चांगलं असं बारीक वाटून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने मिक्सरला हे वाटण असं घट्ट आणि अगदी बारीक तयार करून घ्यायचंय. यानंतर आता इथे गॅसवर मी या कढाईमध्ये गरजेनुसार थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर ह्या तेलामध्ये मी सुरुवातीला अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. यासोबतच अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग तेलामध्ये घालायचा आहे. जिरं मोहरी तेलामध्ये मस्तपैकी तडतडली की बारीक चिरलेला सगळा कांदा ह्या तेलामध्ये परतायला घालायचा आहे.
मीडियम फ्लेमवर कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याला अगदीच डार्क तांबूस रंग येईपर्यंत परतायचा नाहीये. बस हा कांदा परतून असा हलकासा ट्रान्सपरंट दिसायला लागला की किसलेल्या टॅमॅटोची सगळी प्युरी ह्याच्यामध्ये घालायची आहे. यासोबतच पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ मी ह्याच्यामध्ये घालून घेतलंय. फुल फ्लेमवर टॅमॅटोचा कच्चेपणा कमी होईपर्यंत ह्याला कांद्यासोबत परतून घ्यायचंय. साधारण दोन ते तीन मिनिट टॅमॅटोची प्युरी अशी कांद्यासोबत फुल फ्लेमवर परतून घेतली की चिरलेल्या बटाट्याच्या फोडींमधलं सगळं पाणी काढून बटाट्याच्या फोडी ह्याच्यामध्ये परतायला घालायच्या आहे. या बटाट्याच्या फोडी एक मिनिटभर फुल फ्लेमवर चांगल्या अशा परतून घ्यायच्या आहे. वांग्याच्या फोडींच्या तुलनेत ह्या कच्च्या बटाट्याच्या फोडी शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे ह्यांना आपण सुरुवातीला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून झाकून चाळीस ते पन्नास टक्के शिजवून घेणार आहोत. ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून लो फ्लेमवर या बटाट्याच्या फोडी जराशा शिजवून घ्यायच्या आहे. लो फ्लेमवर ह्या बटाट्याच्या फोडी मी ह्या ठिकाणी सात मिनिट शिजवून घेतल्या आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या वांग्यांच्या फोडी घालून घेऊया. वांग्याच्या फोडी घातल्यानंतर गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि अगदी मिनिटभर या वांग्यांच्या फोडी फुल फ्लेमवर परतून घ्यायच्या आहे. असं केल्याने वांग्यांच्या फोडींचा कच्चेपणा दूर होतो आणि तेलात परतून घेतल्याने या वांग्यांच्या फोडी खाण्यासाठी चवीला सुद्धा फारच छान लागतात. बस तर आता ह्याच्यामध्ये मिक्सरला तयार केलेलं सगळं वाटण घालून घ्यायचंय. या खमंग वाटणामध्ये बनवलेली ही वांग बटाट्याची रस्सा भाजी फारच सुवासिक आणि चविष्ट बनून तयार होते. या वाटणामुळे ही वांग बटाट्याची रस्सा भाजी खाण्यासाठी चवीला खरोखर फारच टेस्टी लागते आणि सुवासिक होते. वाटणामध्ये थोडेसे शेंगदाणे घातल्याने भाजीची ग्रेव्ही मिळून येते, ग्रेव्हीला दाटसरपणा येतो आणि भाजी देखील खाण्यासाठी चवीला फारच टेस्टी लागते. लग्न समारंभात जास्त लोकांसाठी वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवताना त्यात शेंगदाणे हे अगदी न चुकता वापरले जातात. त्याशिवाय एवढ्या जास्त लोकांची रस्सा भाजी दाटसर नाही होत. आता ह्यासोबत मी चवीनुसार एक चमचा एव्हरेस्ट तिखा लाल घालून घेणार आहे, कारण हे तिखट मीडियम तिखटही असतं आणि लालही असतं. याच्याने भाजीला रंग आणि चव दोन्ही अगदी छान येतं. यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. हा कांदा लसूण मसाला सुद्धा मी एव्हरेस्टचाच वापरलाय. या कांदा लसूण मसाल्यामुळे सुद्धा आपली ही वांग बटाट्याची रस्सा भाजी चवीला फारच टेस्टी लागते. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही फक्त लाल तिखट आणि गरम मसाला घालून सुद्धा ही भाजी तयार करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार पाऊण चमचा मीठ घालून घेणार आहे. सुरुवातीला टोमॅटो सोबत आपण थोडंसं मीठ घातलं होतं, तेव्हा आत्ता त्या बेतानेच ह्या ठिकाणी चवीनुसार मीठ घालायचंय. गॅसची फ्लेम फुल करून हे सर्व जिन्नस असे ह्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे. याच्यातलं मिक्सरला तयार केलेलं वाटण आणि मीठ मसाले या वांग बटाट्यांच्या फोडींमध्ये चांगले असे एकसारखे मिक्स करून घ्यायचे.
एकदा का हे सर्व जिन्नस चांगले असे मिक्स करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर यांना दोन ते तीन मिनिट असं खालवर करून परतून घ्यायचंय. हे पहा, आत्ताच आपली ही वांग बटाट्याची भाजी दिसायला बघा काय जबरदस्त दिसते. हिचा सुगंध सुद्धा आत्ताच ह्या ठिकाणी फारच छान सुटलाय. रंग देखील बघा आपल्या ह्या भाजीला किती छान आलाय. नक्कीच ही भाजी बघून तुमच्या तोंडाला आत्ताच पाणी सुटलं असेल. खरोखर फारच म्हणजे फारच छान सुगंध सुटला ह्या भाजीचा ह्या ठिकाणी. बस तर आता ह्याच्यामध्ये गरजेनुसार गरम पाणी घालायचंय. गरम पाणी घातल्याने एकतर भाजी अगदी पटकन शिजते, भाजीला तर्री छान येते आणि सोबतच मसाल्यांचा रंग, चव आणि सुगंधही टिकून राहतो. त्यामुळे ह्या भाजीमध्ये पाणी हे गरम करूनच घालायचंय. या भाजीची ग्रेव्ही तुम्हाला जशी घट्ट पातळ खायला आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालून मिक्स करून घ्यायचंय. फुल फ्लेमवर ह्याला एकदा एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, ह्या भाजीची ग्रेव्ही मी अशी एवढी पातळ ठेवली आहे. लो फ्लेमवर जसजशी ही भाजी शिजत जाईल तसतशी ही ग्रेव्ही सुद्धा हलकीशी दाटसर होईल. बस तर आता ह्या भाजीवर अर्धवट झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो करून आपण ही भाजी लो फ्लेमवरच पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. असं अर्धवट झाकण ठेवून लो फ्लेमवर कुठलीही रस्सा भाजी शिजवली तर भाजीच्या ग्रेव्हीला तर्री फारच छान येते, सोबतच भाजी देखील अगदी व्यवस्थित शिजून निघते. तर ह्या ठिकाणी मी ही वांग बटाट्याची भाजी लो फ्लेमवर सात ते आठ मिनिट शिजून घेतली आहे. तुम्ही बघितलंच असेल आपल्या ह्या रस्सा भाजीला तर्री फारच छान आली आहे. अगदी परफेक्ट अशी आपली ही वांग बटाट्याची रस्सा भाजी ह्या ठिकाणी शिजून तयार झाली आहे. हे पहा, ह्याच्यातल्या वांग बटाट्याच्या फोडी देखील अगदी छान अशा मऊ शिजून निघाल्या आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रत्येक स्टेप्स व्यवस्थित फॉलो करून तुम्ही ही वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवली तर तुमची ही भाजी अगदी परफेक्ट अशी छान तयार होईल. आता ह्याच्यामध्ये मी ही एक चमचा कसुरी मेथी घालून मिक्स करून घेणार आहे. कसुरी मेथीमुळे ह्या भाजीची चव आणि फ्लेवर अजूनच जास्त वाढते. सर्वात शेवटी बस थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे आपली ही लग्नाच्या पंक्तीतली वांग बटाट्याची चमचमीत रस्सा भाजी ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट बनून तयार झाली आहे आणि ह्या भाजीचा सुगंध सुद्धा इथे फारच छान सुटलाय. बघा, ही भाजी शिजत असतानाच ह्या भाजीच्या नुसत्या वासानेच सगळे कसे ताटावर जेवायला येऊन बसतील. अगदी परफेक्ट रंग, परफेक्ट कन्सिस्टन्सी आणि चवीला सुद्धा फारच टेस्टी बनवून तयार झाली आहे आपली ही वांग बटाट्याची लग्नाच्या पंक्तीतली चमचमीत रस्सा भाजी ह्या ठिकाणी. आता तुमचं मन करेल तेव्हा तुम्ही ही लग्नाच्या पंक्तीतली सुवासिक आणि टेस्टी अशी वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार करून खाऊ शकता. मला खात्री आहे ह्या पद्धतीने तयार केलेली ही वांग बटाट्याची रस्सा भाजी खाऊन तुम्हाला लग्नाच्या पंक्तीतल्या वांग बटाट्याच्या सुवासिक आणि टेस्टी रस्सा भाजीची नक्कीच आठवण होईल.
ही वांग बटाट्याची रस्सा भाजी तुम्ही पुरी, चपाती, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी आणि भातासोबतही खाण्यासाठी सर्व करू शकता. खरोखर फारच म्हणजे फारच टेस्टी लागते ही भाजी चवीला. ही एवढी टेस्टी, सुवासिक आणि चमचमीत वांग बटाट्याची रस्सा भाजी खाल्ल्यानंतर तुम्ही बोटांसोबत ताटसुद्धा चाटायला मजबूर व्हाल. नेहमीच्या तुलनेत दोन चपात्या तुम्ही नक्कीच जास्त खाल ह्या भाजीसोबत. मला खात्री आहे ही वांग बटाट्याची एवढी टेस्टी आणि सुवासिक रस्सा भाजी तुम्हाला, तुमच्या मुलांना आणि तुमच्या घरातील इतर सर्व सदस्यांना नक्कीच खायला फार आवडेल. एकदा का तुम्ही ह्या पद्धतीने वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवून टेस्ट केली तर तुम्ही हिची चव आणि सुगंध आयुष्यभर विसरू नाही शकणार. वांग बटाट्याची रस्सा भाजी तुम्हाला नेहमी ह्याच रेसिपीप्रमाणे बनवून खायला आवडेल. तर माझ्या या रेसिपीप्रमाणे तुम्ही अशी ही चमचमीत, सुवासिक आणि चविष्ट लग्नाच्या पंक्तीतली वांग बटाट्याची रस्सा भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.